शिवसेना 59व्या वर्धापन दिनानिमित्त वह्या वाटपाने साजरा करण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सांगली जिल्हा यांच्या वतीने 59व्या वर्धापन दिनानिमित्त विवेकानंद हाऊसिंग सोसायटी सांगली येथील महानगरपालिका शाळा क्रमांक 36 येथील 100 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे संयोजन शिवसेना आणि वसुधा फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी बोलताना रुपेश मोकाशी म्हणाले की, शिवसेना केवळ 80% समाजकारण आणि 20% राजकारण करून मराठी माणसाच्या मनामनात एक स्थान निर्माण करून सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचे कार्य अविरत आहे. अविश्रांतपणे गेली 59 वर्षे झटत आहे. आजचा वह्या वाटपाचा त्यातील एक उपक्रम आहे. यावेळी शिवसेना उपजिल्हा संघटक संतोष पाटील, शहर प्रमुख रुपेश मोकाशी, माजी शहर प्रमुख प्रसाद रिसिवडे, शहर विधानसभा क्षेत्र संघटक ओंकार देशपांडे, माजी तालुका प्रमुख अनिल शेटे, माजी उपशहर प्रमुख अविनाश कांबळे, माजी शहर प्रमुख लक्ष्मण वडर, शिवसेना ज्येष्ठ नेते अनिल माने, ज्येष्ठ नेते जयकुमार खोत सर, विभाग प्रमुख अंकुश ठोंबरे, त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक शंकर ढेरे, शिक्षिका सौ शाहीन संधी, सौ मोनाली पवार, सौ कविता चौगले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मी सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन कार्य करत असलेले आम्ही सर्वजण त्यांचे शिवसैनिक. आज शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. शिवसेनेचा जन्मच मुळात सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी लढण्यासाठी झालेला आहे, सर्वसामान्य जनतेला मदत करण्यासाठी झालेला आहे. आज तुम्ही सामान्य कुटुंबातले सर्व विद्यार्थी आहात. आज आपली एक वसुधा फाउंडेशन जी संस्था आहे ती गेले 10 वर्ष सांगली शहरामध्ये विविध उपक्रम राबवते. आज वर्धापन दिनाच्या निमित्तानंच आपल्या सर्वांना आमच्यातर्फे एक छोटीशी भेट म्हणून आणि आज वह्याचं वाटप तसंच पाण्याची बॉटल आपल्या सर्वांना देण्यात येत आहे. वसुधा फाउंडेशनने यापूर्वी या ठिकाणी इथं तुम्हाला वह्यांचं वाटप केलेलं आहे. आमचं उद्दिष्टच असं आहे की तुम्ही शिकून मोठं व्हावं. ज्या पद्धतीनं आम्ही आज आपल्याला मदत करण्यास इथे येत आहे, तसंच तुमच्यातलं कोणतरी व्यक्ती मोठी व्हावी आणि तुम्ही पण सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना, जनतेला मदत करण्याचं तुम्हाला प्रेरणा मिळावी, यासाठीच आम्ही विविध उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत. हीच प्रेरणा घेऊन आपण सर्वांनी ही काही आमच्याकडनं तुम्हाला भेट नाही आहे किंवा कुठली वस्तू नाही, ही तुम्हाला एक प्रेरणा देणारी वस्तू आहे, ती आपण सर्वांनी स्वीकारावी अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. नक्कीच वसुधा फाउंडेशन मार्फत गेल्या 2 वर्षापूर्वीही आमच्या सर्व विद्यार्थ्यांना
सर्वांनी जरा घोषणा द्या. छत्रपती शिवाजी महाराज की.
भारत माता की वंदे.
धन्यवाद, सगळ्यांचे आभारी.